निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यातील झोळे येथील वृद्धाच्या खून प्रकरणाची उकल करण्यात पोलिसांना मोठं यश मिळालंय. झारखंड कनेक्शन समोर येत आहे, तर गावातीलच तरुणाने खून केल्याचं निष्पन्न. चार दिवसांपूर्वी संगमनेर तालुक्यातील झोळे गावात झालेल्या वृद्धाच्या खून प्रकरणाची उकल करण्यात संगमनेर तालुका पोलिसांना यश आल्याची माहिती संगमनेरचे पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी दिली आहे. भूषण कांताराम वाळे, वयवर्ष तेवीस, राहणार झोळे, तालुका संगमनेर असे पोलिसांनी पकडलेल्या आरोपीचं नाव असून त्याला गुरुवारी रात्री ताब्यात घेण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणी झारखंड कनेक्शन समोर आलंय. पाच ऑगस्टला सकाळी झोळे गावातील साहेबराव उनवणे, वयवर्षे सत्याहत्तर यांची झोपेत अज्ञात व्यक्तीनं हत्या केल्याने त्यांचा मृतदेह पहाटेच्या वेळी आढळून आला होता. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांना एक चिठ्ठी देखील आढळून आली होती. या चिठ्ठीमध्ये झारखंडमधील काही व्यक्तींनी खंडणी घेऊन हा खून केल्याचं म्हटलं होतं. या खुनाची उकल करण्याचे आव्हान पोलिसांसमोर होतं. सदरचे घातपाताचे प्रकरण गंभीर असल्यानं उघडकीस आणण्याच्या दृष्टीने गुंतागुंतीचे आव्हानात्मक हे काम होतं.
आणि महाजन बाबासाहेब शिरसाट संजय सोनवणे हे या घटनेचा पुढील तपास करत आहेत.
घटनास्थळी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे आदींनी भेटी दिल्या होत्या.
बाबासाहेब न्यूज मराठी, संगमनेर. महाजन बाबासाहेब शिरसाट, संजय सोनवणे हे या घटनेचा पुढील तपास करत आहेत.
पोलीस उपाधीक्षक वाकचौरे यांनी गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी तपासाची सूत्र स्वतःकडे घेतली होती.
बाबासाहेब न्यूज मराठी, संगमनेर.
संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शालोमन सातपुते, पोलीस उपअधीक्षक यांच्या कार्यालयातील पोलीस कर्मचारी राहुल डोके, राहुल सारबंदे यांचे व अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक धाकराव यांचे प्रत्येकी एक एक अशी पोलिसांची तीन पथकं आरोपींच्या मागावर पाठवली होती. ही पथकं मृत व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्य, त्यांचा मित्रपरिवार, नातेवाईक, घटनास्थळ परिसरावर जाणाऱ्या रस्त्यातील सीसीटीव्ही तपासणी, परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी, घटनास्थळी सापडलेल्या चिठ्ठीत नमूद केल्याप्रमाणे झारखंडमधील व्यक्तींचा तपास अशा वेगवेगळ्या अंगाने गुन्ह्याचा तपास करत होते.
चिठ्ठीत नमूद असलेल्या झारखंडमधील व्यक्तींकडे केलेला तपास, चिठ्ठीत लिहिलेले अक्षर, झोळे ते संगमनेर दरम्यान महामार्गावरील संपूर्ण सीसीटीव्हीचा केलेला अभ्यास व मोबाईलचा आरोपीने अतिशय चलाखीने केलेल्या वापराचं विश्लेषण यावरून वरील पथकांनी अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीनं तपास करून यातील आरोपी भूषण कांताराम वाळे असल्याचं निष्पन्न झालं. आरोपी वाळे यांच्याकडे केलेल्या चौकशीनंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. आतापर्यंतच्या तपासात झारखंड येथे असलेल्या एका मुलीशी या आरोपीची इंस्टाग्राम इंस्टाग्रामवरून ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. इंस्टाग्रामवरील हे प्रेम टिकण्यासाठी व पुढे नेण्यासाठी आरोपीनं हा खून केल्याची माहिती प्राथमिक तपासात तरी पुढे येते. आरोपीला आणखी कोणी स्थानिकांनी मदत केली का? गुन्ह्यात अन्य कोणी साथीदार आहे का? याबाबत आता पोलीस शोध घेत आहेत. Rajsatta news bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.